शनिवार दिनांक 28 जून 2025 रोजी माऊलींची पालखी फलटण येथे मुक्कामासाठी येणार होती. तरडगाव येथील सोहळा मार्गस्थ झाल्यावर संस्थाच्या वतीने वंशपरंपरागत पद्धतीने तंबू उभारल्यावर फलटण येथील माननीय मुख्याधिकारी फलटण नगर परिषद श्री निखिल मोरे यांनी पालखी तळावर नगर परिषदेच्या वतीने सर्व व्यवस्थापन केले. त्यांच्या जोडीला सोबतच पोलीस प्रशासन तसेच श्री परदेशी सर यांच्या नॅशनल अकॅडमीचे 100हून अधिक विद्यार्थी मदतीला आले. त्यांच्या या सेवाभावी वृत्तीबद्दल सर्व फलटणकर नागरिकांनी त्यांचे आभार मानले आहेत. तसेच तंबूच्या आतील सजावट फलटण येथील फुलांचे प्रसिद्ध सजावटकार किरण राऊत यांनी सतीश शेडगे या सामाजिक कार्यकर्त्यांच्या सहकार्यामुळे दरवर्षीप्रमाणे उत्कृष्ट केली होती. या संदर्भात माऊलींची सजावट पूर्ण झाल्यानंतर या सजावटीसाठी एकत्र आलेल्या फलटणकर नागरिकांनी याबाबत प्रतिक्रिया दिल्या आहेत.
माऊली नमस्कार. आज आपण आहोत फलटण येथील पालखी तळावर. आषाढी वारी 2025 चा पालखी सोहळा थोड्याच वेळात माऊली इथे विसावणार आहे. हे दाखवा इथे माऊलीचे आणि हा सोहळा इतका अभूतपूर्व उत्साहात असतो आणि फलटणचा असणारा वंशपरंपरागत सोहळा इतका उत्साहाने साजरा केला जातो. त्याचं कारण हे असे, सातारा जिल्हा हा ज्या माऊलीच्या पालखी सोहळ्याचा जनक म्हणून आहे, ज्यांनी चालू केला ते ऐवत बाबा आरफळकर, ते सातारा जिल्ह्यातील होते, आरफळ या गावचे होते आणि त्याच्यामुळे या वारीला सातारा जिल्ह्यामध्ये एक वेगळं स्वरूप प्राप्त होतं. सर्व वारकरी भक्त प्रत्येक गावागावामध्ये उत्तम असा वारकरी भक्त बहुसंख्येने तुम्हाला मिळेल असा हा असणारा फलटण तालुका आणि सातारा जिल्हा. आज आपण जाणून घेऊया आपल्या सोबत आज आपल्या फलटण नगर परिषदेचे प्रशासकीय अधिकारी मोरे साहेब आहेत, आमचे दरवर्षीचे डेप्युटी किरण राऊत आहेत, आमचे सतीश शेडगे आहेत, ते दादा आहेत. हे सर्वजण इतक्या उत्साहाने ही सेवा म्हणून करतात. इथे कोणत्याही मेव्यासाठी काम केलं जात नाही. पण प्रथम आपण जाणून घेऊया या सोहळ्याबद्दल शासनाच्या वतीने आणि साहेबांनी काय व्यवस्था केली समजून घेऊया. सर, काय सांगाल आपण?
आज फलटण मुक्कामी संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची पालखी येत आहे. फलटण नगरी असेल, सर्व फलटण तालुका असेल, माऊलीच्या स्वागतासाठी सज्ज झालेला आहे. पूर्ण पालखी तळावर असेल, शहरामध्ये असेल, योग्य ती व्यवस्था सर्व वारकऱ्यांची होईल, माऊलींची होईल याची दक्षता घेतलेली आहे. आपण इथे सुद्धा पाहू शकता की आमचे फलटणचे रहिवासी किरण राऊत यांनी फुलांचं सुशोभीकरण, डेकोरेशन सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. तर सर्व फलटण नगरी ही माऊलीच्या स्वागतासाठी सज्ज झालेली आहे.
हे आमचे सतीश दादा आहेत शेडगे, अतिशय संस्थांशी उत्तम निगडीत असतात, सर्वांशी समन्वय साधतात आणि या सोहळ्याबद्दल इथली ही सेवा मुख्य जी आहे ते किरण राऊतांच्या बरोबर करत असतात. पण आता तुम्ही ह्या सेवाभावी वृत्तीबद्दल आणि या सेवेच्या संदर्भात ही ओढ कशी आपल्याला?
काय सांगाल?
माझे मित्र श्री हेमंत निकळ आहेत, ज्यांनी या तंबूचं डिझाईन केलेलं आहे सुद्धा, ते पुणे रहिवासी आहेत. ज्यावेळेला त्यांचा माझा भेटीचा योग आला त्यावेळेला त्यांनी माझ्या पुढे असा प्रस्ताव मांडला की बाबा रे, दरवर्षी माऊली ज्या ज्या ठिकाणी मुक्कामी जात असते त्या त्या ठिकाणी आपण आता सुंदर पद्धतीचा असा तंबू, रशियन बनावटीचा आपण तंबू उभारतो, पण त्याचं सुशोभीकरणाचा अंतर्गत सुशोभीकरण असेल त्याचा प्रश्न निर्माण उभा राहतो. तर फलटण या मुक्कामी आपण ही सेवा कराल का? म्हणजे मला साक्षात परमेश्वराचंच ते वाक्य मला वाटलं की ही इतकी मोठी सेवा आज परमेश्वर माझ्याकडून अखंड करून घेत आहे.
माऊली कृपा झाली म्हणा.
माऊली कृपा माझ्यावर झालेली आहे. सर्वांना नमस्कार.
सर, तुम्ही पुढे या, सांगा. आता हे आमचे आहेत परदेशी सर, यांची एक इथे अकॅडमी आहे. बाहेर जे आता पाहिले आपण सर्व विद्यार्थी दरवर्षी सेवाभावी वृत्तीने माऊलीच्या सेवेसाठी पोलीस प्रशासनाला मदत करण्यासाठी ठेवले. आपल्याला ही प्रेरणा आणि संकल्पना कशी वाटते, काय?
ऍक्च्युली आम्ही पोलीस भरती आणि आर्मी भरती करतो, त्याच्यामध्ये कर्तव्य मान साहस. मग कर्तव्य आहे सेवाभावी वृत्तीनं वारकऱ्यांची सेवा करण्याची ही संधी हे कुणाच्याही नशिबी नसते, ते आमच्या नशिबी भेटली, म्हणून आम्ही त्या संधीचं सोनं करतो. यासाठी सातारा पोलीस दलाचं पहिल्यांदा आम्ही आभार मानतो की त्यांनी आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिली. प्रशासनाचेही आभार.
अशी ही फलटणची वारी आणि हे फलटणचे रहिवासी, फलटणचे माऊली भक्त आहेत. खरं तर फलटण शहर हे पारंपरिक वारसा आहे, संस्कृतीचा वारसा असणारा, भक्तीचा वारसा असणारा असं हे गाव, त्याला ऐतिहासिक वारसाही आहे. आणि इथे कोणत्याही भक्ती मार्ग तुम्हाला अगदी उत्तम रुजला जातो. याचं कारण अशी संतांची भूमी किंवा संतांचा कार्यभाग इथे उत्तम होतो. संतांच्या इथे येण्याने पावलं लागल्याने ही भूमी पावन झालेली आहे. तर हा माऊलीचा सोहळा आता थोड्याच वेळामध्ये इथे संपन्न होत आहे. समाज आरती होईल आणि पुढे उद्या मार्गस्थ पंढरपूरच्या दिशेने होईल. माऊली रामकृष्ण हरी. उद्या पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करेल. आता आता जय्यत तयारी झालेली आहे. इकडे तंबू पण माऊलीचा उभा राहिलेला आहे आणि सर्व भाविक भक्त आता इथे सर्वजण जमलेले आहेत. सर्वांना उत्सुकता लागलेली आहे माऊलीच्या दर्शनाची. आणि आज आपल्या समवेत आहेत आपल्या अकॅडमीचे परदेशी सरांची अकॅडमी, काय नाव सर आपल्या?
नॅशनल अकॅडमी
नॅशनल अकॅडमी फलटणच्या बाजूला आहे, फलटण पुसेगाव रस्त्यावर. त्याच्यावरचे हे दरवर्षी असणारे सेवाभावी त्यांचे विद्यार्थी इथे येतात, उत्तमाची सेवा घडवतात. तर आपण जाणून घेऊया त्या संचालकांच्याकडून. सर, तुमच्या संस्थेविषयी काय सांगाल? तुम्हाला ही सेवा का करावीशी वाटते आणि याचा उद्देश काय आणि याच्यातून कोणतं मोटिवेशन तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांना, भावी विद्यार्थ्यांना, ऑफिसर्सना देणार आहात?
2014 पासून आम्ही माऊलींच्या सोहळ्यामध्ये सेवाभावी सेवा करत आलोय. आम्हाला ही सेवा करताना लाखो भाविकांचे श्रद्धास्थान साहजिकच आमचं पण असणार आणि हा योग हा आम्ही असं समजतो की हा योग भल्या भल्यांच्या नशिबी नाही, आमच्या विद्यार्थ्यांच्या माझ्या नशिबी हा योग आहे. पडेल ती सेवा या माऊलींची आपल्याला करायची संधी मिळते आणि यातून आम्ही एकच संदेश विद्यार्थ्यांमध्ये किंवा विद्यार्थ्यांमार्फत पसरवतो की जे आपल्याला प्रेमानं सेवाभावी वृत्तीनं जेवढं लोकांसाठी करता येईल तेवढं आपण करत राहायचंय. भलं ते वर्दीमध्ये असू द्यात, सर्वसामान्य जीवन जगताना असू द्यात, हा संदेश देतो.
माऊलीने तर सांगितले पंचायतनामध्ये, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्री जीवांचे. लक्षात घ्या, हे माऊली भक्त इथे आहेत आणि सातारा जिल्ह्यात हा नेहमीच अभूतपूर्व सोहळा होतो. त्याचं कारण पण असं आहे की या माऊली सोहळ्याचे जे जनक आहेत हैबत बाबा आरफळकर यांनी हा माऊली सोहळा चालू केला. जसा सातारा जिल्हा शूरवीरांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, ते भावी शूरवीर सगळे उभे राहतात, प्रत्येक गावात शहीदांचं स्मारक आहे, तसाच हा सातारा जिल्हा हा माऊलीचा वारकरी भक्तांचा जिल्हा म्हणून सुद्धा ओळखला जातो. धर्म, अर्थ, काम, मोक्ष असे चारही पुरुषार्थ तुम्हाला सातारा जिल्ह्यात पाहायला मिळतात. ते माऊली भक्त आणि या माऊलीच्या सोहळ्यातून तुमच्या लक्षात येत आहे. संतांची शिकवण, संसार, प्रपंच आणि परमार्थ कसा नेटका करायचा याची शिकवण हे सगळ्या या संस्कृतीने मिळते. असा हा वंश परंपरागत चालत आलेला माऊलीचा हा पालखी सोहळा आज फलटण मुक्कामी येत आहे. आम्ही माऊली भक्त आम्ही सर्व विनम्र होत आहोत. रामकृष्ण हरी. मी राजेंद्र बोंद्रे, Satara news, फलटण.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा.